सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटर व मोटरसायकल चोरी करणारे दोन आरोपी मुद्देमालासह तालुका पोलिसांनी अटक केलंय. Yeola तालुक्याच्या ग्रामीण भागातील पाटोदा, आडगाव, रेपाळ या भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटर व मोटरसायकल चोरीच्या घटना समोर आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. या पार्श्वभूमीवर Yeola शहर पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, ज्ञानेश्वर पल्लाळ, पंकज शिंदे, सागर बनकर, राजू दुबे आदींना ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये खंडू केदू कवडे व गोकुळ श्रावणमाळी या दोन नवख्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या ताब्यातील शेतकऱ्यांच्या पाणबुडी मोटर व एक मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे.
Yeola तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अ, शेतकऱ्यांचे शेतावरील वीज पंप मोटर अ, चोरी जाण्याचं प्रमाण वाढलं असल्याने या अनुषंगाने आम्ही डी बी पथकाला अ, आरोपी शोधण्याकामी सांगितले असता यामध्ये दोन आरोपी आडगाव रेपळे येथील दोन आरोपी अ, पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांची नावे अ, खंडू केदू कवडे, गोकुळ श्रावण मा- माळी असे दोन अ, रे- आडगाव रेपळे येथील व्यक्ती असून त्यांनी अ, हद्दीमधील अ, मोटर शेतकऱ्यांच्या मोटर अ, चोरी केलेल्या आहेत. त्यांच्याकडून सहा अ, मोटर अ, अ, रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसेच अ, गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकलसुद्धा रिकव्हर करण्यात आलेली आहे. ती मोटरसायकलसुद्धा त्यांनी त्याच गावातील आडगाव रेपळे येथील त्याच गावातील एका व्यक्तीची अ, चोरलेली होती. अशा प्रकारे दोन गुन्हे अ, उघड करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील, अ, माननीय ॲडिशनल एस पी सर अ, मालेगाव, माननीय एस डी पी ओ साहेब मनमाड यांच्या अ, मार्गदर्शनाखाली Yeola तालुका पोलीस स्टेशन करत आहे.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.